One, two, three, four, five, six, seven, eight, nine, 10. हाय दादा, नमस्कार. नमस्कार दादा. गोविंद दादा नमस्कार. कलप्पा दादा, सॉरी, कपिल दादा नमस्कार. झालं का चहा वगैरे सगळ्यांचं? हॅलो हॅलो दादा, नमस्कार.
आवाज कमी करणार, शांत बस. हॅलो दादा, नमस्कार. वन टू बोल, वन टू, वन टू बोल. वन टू. हॅलो दीदी. हाय दादा. सागर दादा नमस्कार. झालं का तुमचं चहा वगैरे? 3, 4, 5, 6, 7, 8. नमस्कार महेश, नमस्कार महेश ताई, महेंद्र मयुरी ताई, नमस्कार पिलू. तुमचा आज हॅपी बर्थडे आहे का? नाही हो दादा, माझा हॅपी बर्थडे. हां, वन टू. तू बोल, वन टू बोल, 10पर्यंत बोल. चल. हाय दादा नमस्कार. अर्जुन दादा नमस्कार. आप कहाँ से? मैं रत्नागिरी. हार्दिक शुभकामना. मनोज दादा नमस्कार. ताई ग मी आली जी वाप घेऊन. हो का, घेतली का? नमस्कार मयुरीताई, नमस्कार पिल्लू. हॅलो, कसे आहात? हो, मस्त आहे. हाय, नमस्कार दादा. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. पिल्लू, किती मस्ती चालली आहे. पडशील पडशील, पडल्यावर लागेल. हां, 2, 3, 5 नाही ग बाई, 4 4. मी शिकवते तर बोल ना. 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 11. नाही येत, नाही येत. सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा, चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, सब करा, है की नाही? हो मग. कपिल दादा, तुमचं झालं का चहा नाश्ता? अय्यो, काय मला कमेंट दिसत नाही कोणाच्या कमेंट. हो. शी, तोंडात नाही हात घालायची का? काय झालं काय माहिती, एक पण कमेंट येणार म्हटल्यावर. बस इथं. एक पण कमेंट येत नाही, शांत बस.